आयोजक संयोजक आदरणीय ॲडव्होकेट डॉक्टर यशवंत कसबे साहेब आणि डॉक्टर सुनील जाधव साहेबांना मी विनंती करतो, आपण माननीय आशिष भैया विजय वाघोडे, महाराष्ट्र युवा नेते, माननीय रविभाऊ सोनकांबळे, माजी महापौर मनपा परभणी, माननीय सिद्धार्थ भराडे साहेब, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यांना सन्मानपूर्वक मंचावर मी बोलवतो. आणि कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय डॉक्टर यशवंतराव कसबे आणि डॉक्टर सुनील जाधव यांना विनंती करतो, आपण त्यांचा वाचा फोडण्यासाठी आमची बहादर मंडळी या ठिकाणी घरादाराचा विचार करण्यासाठी बाहेर पडली. आता ज्या संविधानामुळे आम्ही माणूस म्हणून या ठिकाणी समोर येत आहोत, उच्च उच्च पदावर येत आहोत. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. ते गायक सुद्धा संध्याकाळी आज येत आहेत, मनोज राजा गोसावी, त्यांचंही आपण या ठिकाणी तिसऱ्या सत्रामध्ये ऐकणार आहोत.